नमस्कार, petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फणसाची विदर्भ पद्धतीची नॉनव्हेजला लाजवेल अशी रस्सा भाजी बघतो आहे. तर यासाठी आपण पाव किलो फणस घेतला आहे. मार्केटला फणस घेताना हिरवा फणस बघून घ्यायचा आहे, जो बाहेरून हिरवा असतो तो फणस घ्यायचा आणि तो मार्केटमध्ये जो विकणारा असतो त्यालाच कापून मागायचा. तर तो आपल्याला पाहिजे तेवढा फणस कापून देतो. आतमध्ये फणस असा पांढरा स्वच्छ दिसतो हिरवा फणस जर घेतला तर. आणि पिवळा फणस घ्यायचा नाही आहे, पिवळा फणस हा खायला गोड असतो, त्याची भाजी चांगली होत नाही, म्हणून आपल्याला हिरवा फणस घ्यायचा आहे, म्हणजे आतमध्ये असा तो पांढरा स्वच्छ असेल. जर आपण मार्केटमधून कापून आणला तर घरी कापायचा जर असेल तर हाताला तेल लावून त्याचे काप करून घ्यायचेत. आणि हा आता आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. फ्राय करायसाठी मी इथे 4 चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण फणस घालून घेतला आहे आणि साधारण 6 मिनिट मी 6 ते 7 मिनिट फणस फ्राय करून घेतलेला आहे. हा आपला फणस फ्राय झालेला आहे बघा, थोडासा रंग चेंज होतपर्यंत फणस फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आता मसाल्याची तयारी करून घेऊ. मसाला करायसाठी 2 छोटे चम्मच तेल घातलेलं आहे. आपण पाव किलो फणस घेतला आहे, त्याच प्रपोर्शनमध्ये आपण मसाला करणार आहोत. तर मी इथे 2 ते 3 लवंग घेतलेले आहे, 6 ते 7 मिरे घेतलेले आहे, 1 छोटा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी सुकं खोबरं काप करून घेतलेलं आहे. हे बघा, हे घालून घ्यायचं तेलामध्ये आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे आपल्याला याचा कलर बदलतपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. फणसाची भाजी शिजायला भरपूर वेळ लागतो, त्यामुळे ती एकतर फ्राय करून घ्यायचं फणस किंवा वाफवून घ्यायचा, म्हणजे शिजायला जास्त वेळ लागणार नाही. आपला खोबरं आपलं भाजून झालेलं आहे आणि 2 मीडियम साईजचे मी कांदे घेतलेले लांब लांब चिरून ते घालून घेतलेले आहे. हेही आपल्याला खोबऱ्यासोबत भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये. रंग बदलतपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. याप्रमाणे कांदा आपला थोडासा ब्राऊन झाला की जिरं घातलेलं 1 चम्मच, जिरंही भाजून घ्यायचं कांद्यासोबत आणि खोबऱ्यासोबत आपल्याला. आणि बघा आता छान भाजून झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी बंद करून दिलेलं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे.
मिक्सरच्या पॉटमध्ये हे काढून घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्या आहे. 4 ते 5 अद्रकचे तुकडे घातलेले आहेत आणि कोथिंबीर घातलेली आहे. थोडंसं पाणी घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे आपलं वाटण तयार झालेलं आहे आता. आणि आता आपलं फ्राय केला होता फणस तेव्हा उरलेलं तेल आहे, साधारण 3 टेबलस्पून तेल आहे हे. यात थोडं तेल मी घालून घेतलं. विदर्भातल्या भाज्यांना तेल आणि लाल मिरची पावडर हे जास्त असतं, झणझणीत असतात भाज्या. तुम्हाला जर थोडं कमी पाहिजे असेल तेलाचं प्रमाण तर कमी करू शकता. दोन तमालपत्र घातलेली आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपण जो मसाला केलेला आहे तो घालून घ्यायचा. तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला तेलामध्ये भरपूर भाजून घ्यायचा आहे. साधारण 4 मिनिटपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे हा मीडियम फ्लेमला. पहा, तेल सुटायला लागलेलं आहे बाजूला कॉर्नरला. आणि आता ड्राय मसाले घालून घेऊया. 2 चम्मच मी लाल मिरची पावडर घातलेलं आहे, 1 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चम्मच नॉर्मल लाल मिरची पावडर घातलं आहे. पाव चम्मच हळद घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता अर्धा चम्मच जिरे पावडर आणि 1 चम्मच धने पावडर घातलेला आहे. हे मिक्स केलेलं आहे आपण. बघा, तेल सुटलेलं आहे कॉर्नरला. आणि आता हा फ्राय केलेला फणस आपण घालून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये हा साधारण 4 ते 5 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित. 4 ते 5 मिनिट झालेले आहे आणि मी हे पाणी घालून घेतलेलं आहे. मसाल्याच्या पॉटमध्ये साधारण अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं होतं, ते आपण मसाल्यामध्ये घालून घेतलं आहे. भाजीला होऊ द्यायचं छान. बघा, आता तेल सुटायला लागलेलं आहे, तेल सेपरेट व्हायला लागलेलं आहे बघा. आणि आता आपण पाणी घालून घ्यायचं पुन्हा. 1 ग्लास पाणी घातलेलं आहे मी. पाणी गरम पाणी घालायचं इथे. पाणी मी गरम करून घेतलेलं होतं. मसाला भाजतपर्यंत पाणी साईडला गरम करून घेतलेलं. पुन्हा घातलेलं आहे थोडंसं पाणी. असं 1.5 ते 1.75 ग्लास मी पाणी घातलेलं आहे इथे. गॅसची फ्लेम कमी करून दिलेली आहे. मीठ घालायचं, एक चम्मच मीठ घातलं आहे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता.
आणि झाकण झाकून आपल्याला 20 मिनिटपर्यंत शिजू द्यायची आहे भाजी. 20 मिनिट आपले झालेले आहे. सुरेख असा सुगंध सुटलेला आहे भाजीचा. आणि एक पीस आपण काढून प्लेटमध्ये काढून बघणार आहोत शिजलाय का. बघा छान त्याचं तुकडे पडतात आहे. भाजी आपली शिजलेली आहे. आणि आता वरतून कसुरी मेथी 1 चम्मच घालून घ्यायची. 2 चम्मच काळा मसाला घातलेला आहे मी. हा मराठा काळा मसाला आहे. जर तुम्ही विकतचा कुठलाही काळा मसाला वापरू शकता. जर तुम्हाला हाच मसाला वापरायचा असेल काळा, तर मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मी देऊन ठेवते, तुम्ही बघू शकता. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपली ही फणसाची झणझणीत अशी विदर्भ पद्धतीची अगदी मटणाला लाजवेल अशी भाजी तयार झालेली आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून बघा, मस्त अशी ही भाजी झालेली आहे. तुम्हाला जर या पद्धतीने आवडली असेल जर तुम्हाला माझी पद्धत, तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले बघायला मिळेल. Thank you.